नमस्कार. काय वाटतं मार्केट? सोमवार सत्तावीस मे दोन हजार चोवीस आपण हा रिपोर्ट बघतोय. त्यासाठी आपल्याला शुक्रवारी म्हणजे चोवीस तारखेला मार्केट काय बंद झालं किंवा काय घडामोडी घडल्या आपण थोडक्यात ते बघावं लागेल. माझा स्क्रीन मी शेअर करतो आणि मी वर्किंग केलेलं आहे, तुम्ही तर बघू शकत असाल. मार्केट रिपोर्ट चोवीस मे दोन हजार चोवीस. nifty शुक्रवारी बावीस हजार नऊशे सत्तावन्नला बंद झाली, दहा पॉईंट नॉमिनल डाऊन ट्रेंडमध्ये. ठीक आहे. सेन्सेक्स पंच्याहत्तर हजार चारशे दहाला बंद झालेला आहे, नॉमिनल सात पॉईंट डाऊनमध्ये. Point to be noted, all time high शुक्रवारी मार्केटने दिलेला आहे. तो का दिलेला आहे त्याच्यावर आपण येऊयात, काही लोकांना कळलं पण असेल. तर bank nifty अठ्ठेचाळीस हजार नऊशे एकाहत्तर रुपयांना बंद झालेली आहे, दोनशे तीन पॉईंटने ग्रीनमध्ये. ठीक आहे. टॉप फाय स्टॉक चूज केलेले आपण, जे टॉप गेनर आहेत, H D F C bank आहे, भारती एअरटेल आहे, बी पी सी एल आहे, एल एन टी आहे, अल्ट्राटेक सिमेंट आहे, जे ग्रीन झोनमध्ये बंद झालेत आणि जे टॉप गेनर आहेत. आणि टॉप लुझर जे टॉप फाय स्टॉक आहेत ते पण तुम्ही खाली दिलेले आहेत. अडाणी पोर्ट्स आहे, टेक महिंद्रा आहे, एम एन एम आहे, जे एस डब्ल्यू स्टील आहे, टायटन आहे. ठीक आहे. जर ओव्हरऑल nifty चा विचार जर करायचा जर झाला तर ॲडव्हान्सेस आणि डिक्लाइन्स म्हणजे म्हणजे काय ते पहिले समजून घ्या. टॉ टोटल पन्नास स्टॉक आहेत nifty मध्ये, त्यापैकी किती स्टॉक अपट्रेंडमध्ये बंद झालेले आहेत ग्रीनमध्ये आणि किती स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये बंद झालेले आहेत. अपट्रेंडवाले स्टॉकला म्हणायचं ॲडव्हान्सेस आणि डाऊन ट्रेंडमध्ये जे स्टॉक बंद झालेले आहेत त्यांना म्हणायचं डिक्लाइन्स. तर पन्नासपैकी आपण इथं बघू शकता, पन्नास नाही बत्तीस अठरा, हा एकोणपन्नास, ठीक आहे पन्नास. तर ॲडव्हान्सेस सतरा आहेत, सतरा ॲडव्हान्सेस आहेत. एक अनचेंज असणार आहे इथं, तो मिसिंग आहे इथं की जो वर पण नाही खाली पण नाही बंद झालेला. सतरा स्टॉक ग्रीनमध्ये बंद झालेले आहेत आणि बत्तीस स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये बंद झालेले आहेत. आता मार्केट ऑल टाईम हाय दिलेला आहे. तर माझा बुधवारचा एक व्हिडिओ आहे, मी टाकला होता रील, की दोन लाख दहा हजार करोड रुपयाचा डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे आर बी आयने गव्हर्नमेंटसाठी. सो त्याचा हा इम्पॅक्ट असू शकतो आणि लाँग टर्म इन इम्पॅक्ट पण त्याचा खूप जास्त असणार आहे. त्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ अजून एकदा बनवूयात. आता आपण जाऊया चार्टवर. तर चार्ट काय म्हणतोय, तर हा चार्ट आहे nifty फ्युचरचा intraday चार्ट जो बंद झाला शुक्रवारी. ठीक आहे. जर बघितलं तुम्ही तर स्लाइटली स्लगिश मूडमध्ये nifty बंद झालेली आहे, जास्त नाही पण थोडं स्लगिश मूडमध्ये. इथं सेल दिलेला आहे आणि सेलमध्ये मार्केट बंद झालेलं आहे. आणि याच्या उलट bank nifty मात्र खूप छान स्ट्रॉंग झोनमध्ये बंद झालेली आहे, स्ट्रॉंग झोनमध्ये दोनशे पॉईंट वर bank nifty बंद झालेली आहे. आता रादर bank nifty ला जास्त सपोर्ट आहे या न्यूजचा असं आपण समजू शकतो. बट ओव्हरऑल जर विचार केला तर मार्केट उद्याच आता कसं होतं की nifty आणि bank nifty ह्या दोघांचं थोडंसं इन्व्हर्स कोरिलेशन पण असतं. त्याचा विचार केला तर मार्केट कदाचित थोडंसं फ्लॅट झोनमध्ये ओपन होऊ शकतं किंवा थोडंसं एक पॉझिटिव्ह नोटमध्ये ओपन होऊ शकतं असा अंदाज आहे सत्तावीस तारखेचा. Thank you, धन्यवाद.